प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू आहे. आज पंधरा तारीख आहे आणि वीस तारखेला मतदान आहे. मी कल्याण पूर्वच्या विधानसभा परिसरामध्ये आहेत आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत सुलभा गणपत गायकवाड त्या घरोघरी अ, प्रचाराला आता उतरलेल्या आहेत आणि हा जो भाग आहे सुनीता कॉलनीचा, माझ्यासोबत आहेत त्या.
नाही.
मला एक सांगा, फार कमी कालावधी शिल्लक राहिलेला आहे प्रचाराचा, अत्यंत महत्त्वाचा हा वेळ आहे. मला तुम्ही पाच मिनिटं द्या. कशा पद्धतीने तुम्ही लोकांच्या समोरे जात आहेत आणि नेमके काय विषय आहेत? कारण पंधरा वर्ष तुमच्याकडे आमदारकी आहे आणि आत्ताच्या काळामध्ये म्हणजे तुमचं कुटुंब संकटात असताना कसं तुम्ही हे सगळ्या निवडणुकीकडे बघताय? बिनधास्त बोला.
नमस्कार.
हं.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच अ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा फडणवीस साहेब तसेच अ, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली मी ही निवडणूक लढत आहे. आणि जे साहेबांनी कामं केलेली आहेत अ, गेली पंधरा वर्ष आणि ह्या आता जी अ, आमच्यावर जो प्रसंग आला त्याच्यानंतर जे मी घरातून बाहेर पडलेले आहे, तर प्रत्येक ठिकाणी जे दादांनी काही कामं म्हणजे पास झालेली होती त्यांचे उद्घाटन करत आलेले आहे. आणि त्यांच्या याच्याने मी ही न जसं म्हणा प जनतेचा प्रतिसाद भेटला त्या याच्याने मी निवडणूक लढत आहे.
बघा सुलभाताई, <clears throat> कल्याण पूर्वची अ, विधानसभा तुम्ही अ, लढवत आहेत आणि किचन ते थेट लोकसभा अ, विधानसभा मतदारसंघ हा प्रवास आहे तुमचा, तर तुम्ही कसं बघता याच्याकडे?
काय, जेव्हा दादा आमदार होते फक्त मी फ्रंटला येत नव्हतं, आतून माझा कार्यकर्त्यांशी संवाद चालूच असतं.
हम्म.
आणि त्या अनुषंगाने म्हणजे जे किचन असो किंवा बाहेरचं राजकारण असो याच्यात थोडंफार हे असतं.
हम्म.
आणि जे मी बघत आलेली होती की साहेब कसे काम करतात, काय करत अ, येतात, त्याच्याने कार्यकर्त्यांना धरून मी पुढे सा वारसा त्यांचा चालवत राहील.
ज्या सुलभा गायकवाडांना मी ओळखतो त्या कधी अ, उंबऱ्याच्या बाहेर गेलेल्या नाहीये आणि अ, फेब्रुवारीमध्ये एक घटना घडते आणि आज तुम्ही थेट अ, महायुतीचे उमेदवार आणि इतक्या मोठ्या सगळ्या नेत्यांना सगळ्यांना बघतायत, म्हणजे प्राईम मिनिस्टर असो, मुख्य उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, तुम्ही लोकसभेमध्ये पण प्रचार करत होते, वेगवेगळे आरोप झालेत, काय नेमकं काय म्हणाल? कारण तुम्ही तुम्हाला चांगलं ओळखतोय.
बघा, आरोप करणारे आरोप करतच राहतात आणि जे म्हणजे दादाने पेरलेले आहे जे पंधरा वर्ष तेच उगवायचा मी प्रयत्न करतोय आणि जे काय आहे ते तुमच्या समोरच आहे सर्व. आणि महायुतीतून जो मला तिकीट मिळालं आहे ते व वरिष्ठ श्रेष्ठ श्रेष्ठीचे मी आभार मानते.
दोन हजार नऊची निवडणूक गणपत गायकवाडांनी चोवीस हजार पाचशे मतांनी निवडून आणलेली, तेव्हा हा मतदारसंघ नवीन होता आणि त्यावेळेस बाहेरचा उमेदवार नको म्हणून ही लढाई होती. आता सध्या जे वातावरण चालू आहे, परत इथे अ, अशी चर्चा आहे की बाहेरचे लोक इथे अप्रोच झालेले आहेत, त्यानंतर ज्यांच्या अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी असे लोक अप्रोच झालेले आहेत, त्यानंतर काहींचं अ, चारित्र्य अ, अ, बरोबर नाही आहे असे लोक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशा वेळेस तुम्ही कसं काय बघता याच्याकडे?
ते तर म्हणजे बघायचं काय त्यांच्याकडे, जे आहेत गुन्हेगारी ते आहेतच आणि जे साहेबाला भ्रष्टाचारी वगैरे ठरवतात तर ते म्हणजे दादाने कधी साहेबाने भ्रष्टाचार नाही केलेला आणि ते सामान्यांपासून गरीब असो का श्रीमंत असो, चाल असो का सोसायटी असो, या सगळ्यांना त्यांनी समय न्याय न्याय दिलेला आहे आणि ते सदैव जनतेच्या पाठीशी आहे.
तुम्ही कधी कधी भावूक होताना मी बघितलंय तुम्हाला, तुम्ही एकट्या पडल्या असं वाटतंय किंवा हा सगळा परिवार, प्रशांत काळे आहेत, बाकीचे लोक मला दिसत आहेत, माधुरी अं, काळे आहेत, त्या माजी नगरसेविका आहेत, बाकीचे लोक दिसत आहेत, तुम्हाला असं जाणवतं की आता अं, तुमचे जे विद्यमान आमदार आहेत ते तुरुंगात आहेत, अं, मुलगा तुमचा शेजारी नाहीये, सोबत नाहीये, अशा परिस्थितीत तुम्हाला मी भावूक होताना अनेकदा बघितलं, अं, तर असं त्याचं त्याची उणीव भासते तुम्हाला तुमच्या मिस्टरांची?
भावूक नाही. नाही, जसं मी दोन म्हणजे फेब्रुवारी महिन्यात जशी मी बाहेर पडली एकोणीस तारखेला, तशी माझ्या सो सोबत जनता आहेत. म्हणजे थोडं म्हणजे दिवसभर मी यांच्या ह्याच्यात जी मुलं दिसतात, जे ती माझ्या वैभवसारखी दिसतात, जे माझ्यासमोर कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे मला कधीच साहेबांची कमी नाही भासू दिली त्यांनी आणि ते माझे सदैव पाठीशी उभे राहिलेले आहेत.
म्हणजे कल्याण पूर्वाला तुम्ही तुमचं कुटुंब मानताय?
हो, कुटुंबच आहे, माझा परिवार आहे कल्याणपूर.
कल्याण पूर्व तुमचा परिवार आहे, कल्याण पूर्व सुलभा गायकवाड यांचा परिवार आहे आणि इतकं सगळं संकट असताना या निवडणुकीच्या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. अ, तुमचा अ, प्रचार इथून पुढे त्यांचा का महत्वाचा वे- महत्वाचा वेळ आहे आणि अशा वेळेमध्ये त्यांनी पोस्ट मराठीला वेळ दिलेला आहे. सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी, कल्याण. अपनी निशाणी.
आणि एकशे तीन वॉर्ड घेतले. दिवसभर हे घेतो, संध्याकाळी मग कार्यक्रम असेल ते सभा.
त्या गोष्ट.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. कमल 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 कमल.
हे बस.